अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी कामगार वसाहत परिसरात घरफोडी करून इलेक्ट्रॉनिक साहित्य गायब करणाऱ्या टोळीच्या राहुरी पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. या टोळीकडून अजूनही इतर काही गुन्हे उघडकीस होणार असल्याचे सूत्राकडून समजले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की राहुल फॅक्टरी आदिनाथ वसाहत येथील निलेश अनिल लांडगे यांच्या बंद घरातून दिनांक 28 नोव्हेंबर 29 डिसेंबर 2024 दरम्यान सॅमसंग कंपनीचा फ्रीज, LG कंपनीची washing machine, LED TV, mixer grinder, दोन स्टीलचे टीप, स्टीलचे डबे, शिलाई मशीन, स्टीलच्या ताटाचा सेट, ग्लास सेट, दोन कढई, ज्युसर सेट, प्लास्टिकच्या खुर्च्या, टिफिन सेट, जर्मनचे पातेले, स्टीलचे पातेले, गॅस शेगडी, कुकर, टिपॉय, पितळी समया व इतर घर सामान कुणीतरी अज्ञात इसमाने घराचा कडी कोंडा तोडून घरफोडी करून चोरून नेल्याबाबत राहुरी पोलिसात फिर्याद दिलेली होती. सदर गुन्ह्यात आरोपी भरत गणपत गोंधळे, प्रमोद फ्रान्सिस विधाते, रोहित बाबासाहेब खंडागळे, शोएब रफिक तांबोळी, सर्व राहणार राहुरी फॅक्टरी यांना दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी तपासी अंमलदार पोलीस नाईक बागुल यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या सहाय्याने अटक करून दिनांक 6 जानेवारी 2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पोलीस कस्टडी दरम्यान अटक आरोपीकडून चोरीस गेलेले सर्व सामान जप्त करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात राहुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके, पोलीस नाईक प्रवीण बागुल, पोलीस शिपाई अमोल भांड यांच्या पथकाने केली आहे. सर्व मंथन न्यूज महाराष्ट्र, राहुरी, अहिल्यानगर.